नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती पाठ पंधरावा खरा नागरिक. आज आपल्याला खरा नागरिक या पाठाचा अभ्यास स्वाध्यायामध्ये ज्या कृती दिल्या आहे त्या कृती अभ्यासून हा पाठ समजून घ्यायचा आहे. त्यामधील प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे, व्याकरण बघायचं आहे, गृहपाठ बघायचा आहे. परंतु स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना पाहूया. म्हणजे प्रस्तावनेतून आपल्याला लक्षात येईल की खरा नागरिक या पाठात नेमके लेखकाला काय सांगायचे आहे. तर प्रस्तावना, लेखक सुहास बारटक्के, जन्म एकोणीसशे पंचावन्न, प्रसिद्ध लेखक, पत्रकार, वडापाव, कोकणातल्या आडवाटा, कोकणातली देवालये, कोकण निसर्गयाग, सात मयुराची इत्यादी पुस्तके प्रसिद्ध. किशोर, लोकनाट्य, भटकंती, वसंत या मासिकांमधून विपुल लेखन, उत्कृष्ट बालसाहित्य पुरस्कार प्राप्त. प्रस्तुत पाठात लेखकाने शालेय विषय अभ्यासताना ते फक्त अभ्यासाचे नसून त्यातील मूल्ये आचरणात आणायची असतात हे निरंजनच्या व्यक्तिरेखेतून स्पष्ट केले आहे. निरंजनने दाखवलेले प्रसंगावधान उल्लेखनीय आहे. प्रस्तावनेमधून आपल्या लक्षात आले आहे की पाठामध्ये नेमके काय आहे. आता आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या कृती सोडवायला सुरुवात करूया. पहिली कृती आहे आकृती पूर्ण करा. आकृती पूर्ण करण्यासाठी अ दिला आहे, भडसावळे गुरुजींच्या मते सकाळची वेळ अभ्यासाला योग्य असते कारण. आता या प्रश्नाचे उत्तर आकृतीच्या स्वरूपात लिहायचं आहे. तर उत्तर, सकाळची वेळ अभ्यासाला योग्य असण्याची कारणे बघा. सकाळच्या टवटवीत व प्रसन्न वातावरणात अभ्यास छान होतो. शरीराला पुरेशी विश्रांती मिळाल्यामुळे ते ताजेतवाने बनलेले असते. प्रसन्न वातावरणामुळे मन अभ्यासात चटकन लागते. हवेत सुखद गारवा असतो. दुरून एखादी भोपाळी किंवा रेडिओवरचे आवडते भक्तिगीत ऐकू येते. पक्ष्यांचे सुमधुर संगीत साथीला असते. या सर्व गोष्टीमुळे भडसावळे गुरुजींच्या मते सकाळची वेळ अभ्यासाला योग्य असते.
आकृती पूर्ण करामध्ये आ आहे खऱ्या नागरिकाची कर्तव्ये. खऱ्या नागरिकाची कोणकोणती कर्तव्ये असतात? उत्तर, कर्तव्यदक्ष, तत्परता, सामाजिक बांधिलकी, सेवावृत्ती ही आहेत खऱ्या नागरिकाची कर्तव्ये. अशा प्रकारे पहिली कृती आकृती पूर्ण करा पूर्ण केली आहे. दुसरी कृती आहे खालील घटनांचे परिणाम लिहा. एका बाजूने घटना लिहून दिल्या आहेत, दोन घटना आहेत, त्या घटनांचे काय परिणाम झाले आहेत ते आपल्याला लिहायचे आहे. पहिली घटना आहे निरंजनच्या आई-वडिलांचे निधन झाले आहे, तर त्याचा परिणाम काय झाला असेल? तर उत्तर, मामाने काही दिवस सांभाळ करून निरंजनला मावशीकडे आणून सोडले. आणि दुसरी घटना आहे निरंजनचा परीक्षेत पहिला नंबर यायचा, त्याचा परिणाम काय झाला? त्याच्या वह्या पुस्तकांचा खर्च भडसावळे गुरुजी करायचे. तिसरी कृती आहे निरंजनची दिनचर्या लिहा. निरंजनची दिनचर्या कशा प्रकारची होती? तो रोज आपला दिवस कसा घालवायचा? तर उत्तर, सकाळी लवकर उठून घरातली व गोठ्यातली कामे आटोपणे, सारी कामे आटोपून अभ्यासाला बसणे, दुपारी वार लावून जेवणे, शाळेत जाणे, संध्याकाळी पुन्हा घरची कामे करणे. अशा प्रकारे निरंजनची दिनचर्या होती. चौथी कृती आहे खालील शब्दांना पाठात आलेले विरुद्धार्थी शब्द शोधून लिहा. पहिला शब्द आहे अप्रामाणिक, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो प्रामाणिक. त्यानंतर बेसावध, विरुद्धार्थी सावध. हळूहळू, विरुद्धार्थी शब्द येतो भरभर. पास, विरुद्धार्थी शब्द येतो नापास. त्यानंतर पाचवी कृती, निरंजनचे खालील गुण दर्शवणारी कृती किंवा विचार व्यक्त करणारी वाक्य शोधा. त्यामध्ये अ आहे स्वप्नाळू. उत्तर, ही कोकणची गाडी किती छान दिसते, काय मजा येत असेल नाही गाडीतून जायला, आपणही मोठं झाल्यावर गाडीतून फिरू. ही त्याची स्वप्नाळू वृत्ती आहे. दुसरा आहे आ तार्किक विचार करणारा. उत्तर, आता प्रवाशांनी भरलेली नऊ पन्नासची गाडी येईल, गाडी आली तर भयंकर अपघात होईल. आणि ई आहे संवेदनशील. उत्तर, निरंजनने तो दगड उचलून बाजूला ठेवला. तुम्ही विसरलात पण दुसरा ठेचकाळून जीवाला मुकतो काय?
पण दुसरा ठेच काढून जीवाला मुकतो त्याचं काय? अशा प्रकारे निरंजनचे गुण दर्शवणाऱ्या कृती किंवा व्यक्त विचार व्यक्त करणारे वाक्य शोधून आपण लिहिले आहेत. त्यानंतर सहावी कृती आहे स्वमत. स्वमतमध्ये पहिला प्रश्न आहे अ, निरंजनच खरा नागरिक हे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर, निरंजन हा खूप मेहनती आणि अभ्यासू मुलगा होता. आई वडील वारल्यावर तो मावशीकडे राहत होता. तो गुणी मुलगा असल्यामुळे गुरुजींचा लाडका विद्यार्थी होता. निरंजनच्या मनातही गुरुबद्दल खूप श्रद्धा होती. अशा या सद्गुणी निरंजनचा नागरिकशास्त्राचा शेवटचा पेपर होता. त्या दिवशी त्याला रेल्वे रुळाशी घातपाताच्या खुणा दिसल्या. त्याने तत्परतेने या घातपाताची माहिती स्टेशन मास्तरांना दिली. त्याने परीक्षा न देता किंवा वैयक्तिक स्वार्थ न पाहता एका नागरिकाचे कर्तव्य पार पाडले. त्याच्या या चांगल्या कृत्यामुळे भयंकर अपघात टळला आणि हजारो लोकांचे प्राण वाचले. निरंजनने हे कृत्य सन्मान मिळावा म्हणून केले नव्हते, तर त्याने एका जबाबदार नागरिकाची कामगिरी केली म्हणून निरंजन खरा नागरिक आहे असे म्हणायला हवे. दुसरा प्रश्न आहे आ, तुम्हाला अभिप्रेत असलेली आदर्श विद्यार्थ्यांची गुणवैशिष्ट्ये लिहा. उत्तर, आदर्श विद्यार्थी हा अभ्यासात हुशार असायला हवाच, पण तो खेळात व सांस्कृतिक कार्यक्रमातही कुशल असायला हवा. गुरुजनांना आदर देणारा, त्यांची शिकवण मानणारा व ती शिकवण कृतीत आणणारा मुलगा असला पाहिजे. तसेच तो मोठ्या माणसांना मान देणारा असावा. कुटुंबातील प्रत्येकाला समजून घेणारा, आईवडिलांवर खूप प्रेम करणारा, चांगले वागणारा हवा. आदर्श विद्यार्थी आपल्या मित्रांमध्येही प्रिय असायला हवा. तो अत्यंत शिस्तप्रिय असायला हवा व सामाजिक बांधिलकी मानणारा हवा. समाजाच्या सुखदुःखात सहभागी होणारा व अडीअडचणीला धावून जाणारा हवा. आपल्या शेजाऱ्यांपाजाऱ्याबरोबर त्याचे संबंध आपुलकीचे व स्नेहाचे असावेत. मानवतावादी मूल्ये अंगी असलेला असा आदर्श विद्यार्थी हा सर्व गुण संपन्न पाहिजे. तिसरा प्रश्न आहे ई, तुम्हाला निरंजनशी मैत्री करायला आवडण्याची वा न आवडण्याची कारणे स्पष्ट करा. उत्तर, निरंजन हा सद्गुणी मुलगा आहे. तो हुशार व मेहनती आहे. त्याची गुरुजनांवर खूप श्रद्धा आहे. वार लावून जेवणारा तो गरीब मुलगा आहे. त्याच्या तत्परतेमुळे व प्रसंगावधानामुळे फार भयंकर अपघात टळला. त्याने आपले कर्तव्य पार पाडले. तो खरा नागरिक आहे. अशा निरंजनशी मैत्री करायला कुणालाही आवडेल. दुसऱ्यावर प्रेम करणारा, सामाजिक जबाबदारी मानणारा, सदैव दुसऱ्याला मदत करणारा निरंजन निस्वार्थी स्वभावाचा आहे. मैत्री करायला आवश्यक असलेले सर्व गुण त्याच्यापाशी असल्यामुळे तो सर्वांना प्रिय होईल. तो माझा मित्र असल्याचा मला सार्थ अभिमानच वाटेल. अशा प्रकारे सहावी कृती स्वमत आपण पूर्ण केली आहे. स्वमत नंतर व्याकरण यावर आधारित एक तक्ता दिला आहे. खालील तक्ता पूर्ण करा. तक्त्यामध्ये वाक्य लिहून दिले आहे. त्यांचे वाक्यप्रकार कोणते आहेत ते आपल्याला लिहायचे आहे आणि नंतर त्याच्यामध्ये सूचनेनुसार बदल करायचा आहे. जो वाक्यप्रकार आहे तो सोडून जी सूचना दिली आहे सूचनेमध्ये वाक्यप्रकार कोणता बदलायचा आहे, जसं विधानार्थी करा असं असेल तर त्या वाक्याचा आपल्याला विधानार्थी करायचं आहे. तर पहिलं वाक्य आहे, किती सुंदर आहे ताजमहल. आता हे वाक्य उद्गारार्थी आहे. सूचनेनुसार बदल करा यामध्ये ते करायचं आहे, विधानार्थी करा असं सांगितलं आहे. तर विधानार्थी वाक्य येईल, ताजमहाल फारच सुंदर आहे. दुसरं वाक्य आहे, तुझ्या भेटीने खूप आनंद झाला. हे विधानार्थी वाक्य आहे, त्याचं आपल्याला उद्गारार्थी करायचं आहे. तर ते वाक्य येईल, किती आनंद झाला तुझ्या भेटीने. किती आनंद झाला तुझ्या भेटीने. ई आहे, शाळेच्या भल्यासाठी मुख्याध्यापकांनी खूप काही केले. हे विधानार्थी वाक्य आहे, त्याचं प्रश्नार्थक वाक्य करायचं आहे आपल्याला. तर ते वाक्य येईल, शाळेच्या भल्यासाठी मुख्याध्यापकांनी काय नाही केले. चौथं वाक्य आहे ई, ते काम खूप मोठे आहे. हे होकारार्थी वाक्य आहे, त्याचं नकारार्थी वाक्य आपल्याला बनवायचं आहे. तर ते वाक्य येईल, ते काम लहान नाही. त्यानंतरचं वाक्य आहे, प्रवासात भरभरून बोलावे. हे विधानार्थी वाक्य आहे, त्या वाक्याचं आपल्याला आज्ञार्थी वाक्य बनवायचं आहे. तर ते वाक्य येईल, प्रवासात भरभरून बोला. आणि शेवटचं वाक्य आहे, पांढरा रंग कोणाला आवडत नाही. हे प्रश्नार्थी वाक्य आहे, त्याचं विधानार्थी वाक्य करायचं आहे. तर ते वाक्य येईल, पांढरा रंग सगळ्यांना आवडतो. अशा प्रकारे आपण दिलेला तक्ता पूर्ण केला आहे. सूचनेनुसार वाक्यामध्ये बदल केला आहे. वाक्यप्रकार त्या वाक्यांचे कोणकोणते आहेत ते लिहिले आहे आणि हा व्याकरणावर आधारित तक्ता आपला पूर्ण झाला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजच्या गृहपाठातील प्रश्न आहे, पुढील शब्दसमूहांसाठी एक शब्द लिहा. शब्दसमूह आहेत वाद्य वाजवणारा, गाणे म्हणणारा, नृत्य करणारा, पुस्तक वाचणारा. या प्रश्नाचे उत्तर आठवणीने सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशा प्रकारे वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती पाठ पंधरावा खरा नागरिक या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय, कृती, व्याकरण, गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.